दिल्लीतून काँग्रेसची महाराष्ट्रासाठीची पहिली यादी आली आणि पुण्याच्या मातीत कुठली लढत रंगणार हे अखेर स्पष्ट झालं. भाजपने त्यांचा कसलेला पैलवान आधीच उतरवला असताना त्याला टक्कर देण्यासाठी महायुतीनं पुण्याची माती चांगलीच ओळखून असलेला उमेदवार दिला असल्यानं हा सामना चुरशीचा होऊ शकतो. काँग्रेसकडून नवनिर्वाचित आमदार ravindra dhangekar यांना लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे, तर महायुतीचे उमेदवार murlidhar mohol आहेत. पुण्यात बाजी मारण्यासाठी जात, जनसंपर्क आणि नागरिकांसाठी केलेली कामं हे तीन मुद्दे महत्त्वाचे ठरणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय स्तरावरची मोदींची गॅरंटी विरुद्ध इंडिया आघाडीची गॅरंटी हेही मुद्दे चर्चेत असतील. आता मोहोळ आणि धंगेकर यांनी टाकलेले कुठले तीन डाव निर्णायक ठरू शकतील, यावरून पुण्याचा खासदार ठरणार आहे. त्यासाठी या दोन्ही उमेदवारांची बलस्थानं, त्यांची पार्श्वभूमी आणि त्यांच्या भात्यातले बाण हे सगळं समजून घ्यायला हवं. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकांचा बिगुल वाजण्याआधीच भारतीय जनता पार्टीनं आपल्या लोकसभा उमेदवारांच्या याद्या जाहीर केल्या होत्या. भारतीय जनता पार्टीच्या दुसऱ्या यादीत महायुतीचे उमेदवार म्हणून murlidhar mohol यांना पुण्यातून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र मोहोळ विरुद्ध कोण हा प्रश्न बरेच दिवस अनुत्तरितच होता. दुसरीकडे पुणे लोकसभा मतदारसंघातून मोहन जोशी यांच्यासह तेरा काँग्रेसचे नेते इच्छुक होते. मात्र विजयी उमेदवाराच्या शोधात काँग्रेस असल्यानं काँग्रेसला उमेदवार आयात करावा लागतो की काय अशाही बातम्या माध्यमातून त्यावेळी आल्या होत्या. मध्यंतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला आणि काँग्रेसकडून वसंत मोरे निवडणूक लढवणार अशाही बातम्या आल्या. मात्र धंगेकरांच्या उमेदवारीमुळे त्या सगळ्या चर्चा आता थांबल्यात. असं असलं तरी पुण्याची लढत एकतर्फी होऊ देणार नाही, मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असं वक्तव्य वसंत मोरे यांनी नुकतंच माध्यमातून केलंय. तर दुसरीकडे एकदा ठरलं की ठरलं असं म्हणत रवींद्र धंगेकरांच्या उमेदवारीनंतर वसंत मोरे यांचं एक व्हॉट्सअप स्टेटस देखील सध्या चर्चेत आलंय. त्याचाच अर्थ रवींद्र धंगेकरांच्या उमेदवारीनंतर वसंत मोरे अपक्ष म्हणून रिंगणात उतरणार अशी शक्यता आता वर्तवली जातीये. त्यामुळे मोहोळ धंगेकरांच्या या आखाड्यात मोरेही उडी घेणार का हे आता बघावं लागेल. पुणे लोकसभा मतदारसंघ हा पहिल्यापासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. तिथं अपवादात्मक परिस्थितीत संयुक्त महाराष्ट्र समिती, जनता पक्ष, भाजप यांचे खासदार जरूर झाले, पण काँग्रेसच्या बालेकिल्ल्यावरची पक्षाची पकड निदान दोन हजार चौदा पर्यंत ढिल्ली पडलेली नव्हती. मात्र त्यानंतर संघटनेच्या बळावर भाजपनं पुणे मतदारसंघात हळूहळू आपले पाय रोवायला सुरुवात केली.
काँग्रेसचा कुठलाही उमेदवार पुणे लोकसभा मतदारसंघात तीन लाखांपेक्षा जास्त मतं घेऊन सहज निवडून यायचा. पण दोन हजार चौदा नंतर पुणे लोकसभा मतदारसंघातली मतदानाची समीकरणं एवढी बदलली की काँग्रेसचा उमेदवार तीन लाख मतांच्या रेंजमध्येच राहिला, पण भाजपचा उमेदवार सहा लाख मतांच्या रेंजमध्ये पोहोचला. दोन हजार चौदा मध्ये अनिल शिरोळे आणि दोन हजार एकोणीस ला गिरीश बापट हे भाजपचे दोन खासदार अनुक्रमे विश्वजित कदम आणि मोहन जोशी या दोन काँग्रेस उमेदवारांपेक्षा तीन लाख मतं जास्त घेऊन निवडून आले होते आणि इथे खऱ्या अर्थानं काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळला होता. काँग्रेस संघटनात्मक पातळीवर पूर्ण विस्कळीत झाली. खरं तर पुणे मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. काँग्रेसच्या दिग्गज खासदारांची पुणे मतदारसंघाला परंपरा आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून काकासाहेब गाडगीळ यांच्यापासून विठ्ठलराव गाडगीळ, सुरेश कलमाडी यांच्यासारखे दिग्गज खासदार काँग्रेसच्या तिकिटावरून संसदेत गेलेत. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला दोन्ही टर्म मध्ये बीजेपीनं आपला वरचष्मा राखलाय. भाजपचे दिवंगत खासदार गिरीश बापट यांनी दोन हजार एकोणीस ला एकसष्ट टक्के मतं मिळवली होती, तर काँग्रेसचे उमेदवार मोहन जोशी यांनी एकोणतीस टक्के मतं मिळवली होती. म्हणजे जवळपास दुप्पट मतं ही भाजपला काँग्रेसच्या तुलनेत त्यावेळी अधिक मिळाली होती. दोन हजार चौदा ला बीजेपी कडून अनिल शिरोळे हे विजयी झाले होते. त्यांना सत्तावन्न टक्के मतं मिळाली होती, तर काँग्रेसकडून विश्वजित कदम यांना पंचवीस टक्के मतं मिळाली होती. मागील काही वर्षात संघटनात्मक पातळीवर काम करत आक्रमकपणे भाजपनं काँग्रेसचा शिक्का पुसला. पुणे मतदारसंघावर भाजपची मोहर बसवली गेली. आता महायुतीचे लोकसभेचे उमेदवार असणारे मुरलीधर मोहोळ कोण आहेत ते बघूयात. मुरलीधर मोहोळ हे वयाच्या बाराव्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत जाणारे संघाचे स्वयंसेवक आहेत. पुढे मोहोळ भारतीय जनता पार्टी या पक्षाकडे आकर्षित झाले. तत्कालीन भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांचा मुरलीधर मोहोळ यांच्या आयुष्यावर प्रभाव पडला आणि खऱ्या अर्थानं तेथूनच राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. शालेय शिक्षणानंतर कुस्तीसाठी आणि महाविद्यालयीन शिक्षणासाठी मोहोळांनी कोल्हापूर गाठलं. पारंपरिक कुस्तीचा सामना रंगवून मोहोळ एकोणीसशे त्र्याण्णव ला राजकीय आखाड्यात उतरले. पुणे महानगरपालिकेचे चार वेळा नगरसेवक म्हणून ते विजयी झालेत. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कार्यकाळात मोहोळ यांनी पुणे महानगरपालिकेचं महापौर पद भूषवलंय. कोरोना काळात महापौर म्हणून त्यांनी काम केलंय, ते वलय मोहोळ यांच्याकडे आहे. कोरोना महामारीत ते जनतेत उतरले, त्यांनी कामं केली, तोही अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. पक्षांतर्गत राजकारण शमवण्यात मुरलीधर मोहोळ यशस्वी झालेले दिसतात. दुसरीकडे मुरलीधर मोहोळ यांच्या रूपानं भाजपनं मराठा कार्ड पुढे केलाय. मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची खासदारकी देत ब्राह्मण मतदारांनाही भाजपनी खुश केलेलं दिसतंय.
नुकतीच murlidhar mohol यांच्या प्रचार कार्यालयाला पंकजा मुंडे यांनी भेट दिली आणि murlidhar mohol यांचा विजय मला स्पष्ट दिसतो अशी खात्री त्यांनी यावेळी प्रसार माध्यमांसमोर दिली. murlidhar mohol हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. आता ravindra dhangekar कोण आहेत ते बघूयात. काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार ravindra dhangekar हे मूळचे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील रहिवासी आहेत. धंगेकर यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात पुणे शहरात शिवसेना पक्षाच्या माध्यमातून झाली. त्यानंतर राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर धंगेकरांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वाट धरली. मनसेत असताना राज ठाकरे यांचे पुणे शहरातील विश्वासू कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. दोन हजार एकोणीसला धंगेकर यांनी कसबा मतदारसंघात भाजपचे गिरीश बापट यांच्या विरोधात मनसेकडून विधानसभा लढवली होती. दोन हजार सतराला धंगेकर यांनी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. धंगेकर हे पुणे महानगरपालिकेत चार वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेत. त्याही कामाचा अनुभव त्यांच्याकडे आहे. तर दुसरीकडे धंगेकरांनी कसबा पोटनिवडणुकीत अठ्ठावीस वर्ष भाजपच्या तावडीत असलेला मतदारसंघ खेचून घेतला आणि काँग्रेसच्या आशा पल्लवित केल्या. त्यामुळे येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीत धंगेकरांवर मोठी जबाबदारी असणार आहे. लोकांमधला नेता अशी धंगेकरांची ओळख आहे. त्यामुळे या ओळखीचा त्यांना या निवडणुकीत किती फायदा होतो हेही आता बघितलं जाईल. ज्यावेळी धंगेकर निवडून आले त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला नव्हता. आता मात्र आघाडीतली काही समीकरणं वेगळी झाली आहेत. नाराजांना धंगेकर कशा प्रकारे सांभाळतात हेही बघावं लागणार आहे आणि अपक्ष म्हणून वसंत मोरे ही कशी कामगिरी करतात तेही लवकरच कळेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.